रोज कार्यक्रम आपल्या गावाला न्यायचा, पण एक काम केलं पाहिजे, प्रमुख त्या बाईला बोलावली पाहिजे.
अरे पण एक काम कर ना, तू आमच्यामध्ये शहरात कोणता माणूस आहे?
जोगता.
तू या वडला आवडते.
बाईला आवाज देतो, तिला वाटलं पाहिजे कुठला तरी मर्दाना हाक दिली.
अगदी बरोबर.
वडिलाचा आवाज.
हो.
तयारीत राहावा. मार खायच्या नव, बाईच्या स्वागताच्या. देऊ आवाज. ए, आप आहे का घरात?
तुझी पाहुणे हरले नारायणगाव. आवाज दे. ओ बाई.
अरे पाहुण्या तू कोण्या गावचे, कोण्या गावचे? अरे पाहुण्या तू कोण्या गावचे, कोण्या गावचे?
नालायक तुझ्या फुटीत पडला.
10 रुपये द्या.
अयो, चालत बंद केली नालायकाने.
फिर पाच.
यशवाडी यशवाडी. नमस्कार बाई.
भिर भिर भिरतय पाखरावानी, कुठं चालला मिळना. अहो भरले कधीच तुमच्या बाजूला कसं तुम्हाला.
बाय आली, वाईट मंगळा बोलायचं नाही. आय तिला आई, बाय तिला बाय.
आईला आई, बाईला बाई, सोडायचीच नाही.
आणि तर
हो, चहा पाणी करून.
कशाला? नमस्कार बाई.
नमस्ते नमस्ते. कोण तुम्ही सगळे असेच
नाही, अशी नाही, काय शहाणे आहे ते, काय येडे आहे की सगळ्यांना ओळखलं नाही?
का हा नाही, हे नर माणसं आले तो
गावातले नर माणसं. ह्यो एक नर, ह्यो एक नर, मी स्वतः एक नर, ही लांबडी मादी.
आले
अयो, मला गावाला आली होई तू.
आणि हे पण शाणे सुरते नाही का?
त्यांना ओळखलं नाही?
नाही.
गावचे सरपंच, पण आता नाही, त्यांनी लाडक्या बाईचे पैसे खाल्ले ना.
नमस्ते. का
त्यांना ओळखलं?
नाही.
एक नंबरची व्यक्ती, गावात वजन, तालुक्यात वजन.
एक गावात वजन, तालुक्यात वजन.
यांना काय बघता हो? यांची बायको चंद्राची कोर आहे, चंद्राची कोर.
अरे बापरे, चंद्राची कोण
या असल्या साड्या खेडाव, असल्या साड्या यांच्या घरी गाड्या कुठं असत्या.
काय असं असं
12 वर्ष झाली लग्नाला, बायको पलंगाच्या खाली उतरत नाही, कारण तिला कमरेपासून खाली काहीच नाही.
का उतरत नाही? हे कोण? यांचा परिचय नाही दिला, सगळ्यांचा परिचय दिला, तुम्हाला शर्म नाही वाटत? हे कोण? हे शाने दिले.
यांना ओळखलं नाही? ही गावात हत्तीचं पिल्लू.
हा
मी हत्तीचं आहे, पण तू कोणाचं आहे हेच कळणार मला.
एक नंबरची व्यक्ती.
बाई, हे सगळे आपले मुलं आहेत.
काय हो? तुमची
आपले म्हणजे माझी मुलं आहेत हो.
कोणाची? आपली?
आपले
हो, तोंड सांभाळ बोला, तोंड सांभाळ. तुम्हाला मासा सांगू काय? तोंड तुम्ही काय बोलता? शब्द काय काय ऐकायला? तुम्ही आपली बोला म्हणजे काय?
आपुलकी पण, आपुलकी पण आहे का?
आपुलके बरं.
हे आमचे हे आमचे वडील आहे आणि आम्ही त्यांच्या आईचा नवरी.
हा,
बरं बाई, आपला परिचय.
मला ओळखलं नाही?
नाही हो.
अहो, मी मालती नारायणगावकर, लोकनाट्य तमाशा मंडळ.
अरे वा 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 वा, नमस्कार.
काय पाहिजे?
इतक्या मोठ्या माणसाचं आपल्याला दर्शन झाले, भाग्यवान म्हटलं पाहिजे.
भाग्यवान काय पाहिजे? हा, मध्ये आधी पोरीचं मराठी गाणं आहे का, नंतर काय असेल ते बघू आपण ना.
मुली आहेत
लगेच काय लगेच बघायचं का? हा, अहो देवळात गेल्याशिवाय देव दिसतो का?
मग पोरी किती आहेत?
तसं तुम्ही देवळात चला ना माझ्या. हा, तुम्ही चला देवळात.
मुली किती आहे?
मला 16-17 मुली आहेत.
मुली 16-17 आहे.
हा,
काय त्या जागेची कमाल आहे बुवा.
कोणत्या?
काय त्या परमेश्वराची कमाल आहे.
हा, परमेश्वराचे.
परमेश्वराची कमाल.
बरं बसा खाली.
मुलींचं मराठी गाणं आहे.
काय हरकत नाही.
विठाबाई भोमन नारायणगावकर, विठाबाई भोमन नारायणगावकर म्हणजे सर्वात धाकटी कन्या आहे. मंगला बनसोड म्हणजे सर्वात बहीण आहे. संध्या माने मी यांची बहीण आहे. आम्ही पाच बहिणी तीन भाऊ आहे. आता जे पहिलं गाणं म्हटलेला तो माझा धाकटा भाऊ आहे सगळ्यात. माझ्या बहिणीची पोरगी यंदा सगळ्या संच चांगले आहे तुमच्या पायाच्या आशीर्वादाने. माझ्याकडनं एक लक्षात धरा, दिवसा आणि रात्रीचा खेळ फरक असतो. दिवसा लाईट नसती, काही नसती, रात्रीची लाईट असते, हे सगळं असते. परंतु माझ्याकडनं काही चुकलं असेल तर माझी चूक तुम्ही पत्रात घ्या. माझा कार्यक्रम व्यवस्थित शांतपणे पार पाडा एवढीच तुमच्यापाशी हात जोडून विनंती आहे. आता मुलींना बोलते, मुलींना.
धन्यवाद रसिको, धन्यवाद. या सुंदरशा कॉमेडी नंतर जरा तर जरा वळूया आपण एका सुंदरशा मराठमोळ्या लोक.